नाही, हे इंजिनियर घ्या. आता याच्यासाठी आर्थिक खर्च येणार आहे, तो कोण करत? इथं नुसते प्रश्न सांगून हो हो करून जमणार नाही. उद्या तिथं खड्डे खादा लागतील, खुना रवा लागतील, निशाण्या मारा लागतील, त्याला मजूर लागतील ना, ते कोण करते? तुमचं ऑफिस करतं, मग कोण पंचायत समिती करते का ग्रामपंचायत करते? कोण करत आहे?
ग्रामपंचायतलाच करावं लागतं.
नाही मग ते स्पष्ट होत्या ना एकदा, त्या लोकांना कळू द्या ना. म्हणजे लोकांना का सगळं असं की मग लोक
तर आता ग्रामपंचायतची अडचण म्हणजे आर्थिक स्थिती नाही येते, कारण 15 वित्त आयोगातून आपल्याला परवानगी भेटत नाही.
हा
सामान्य फंडातूनच करावं लागतील आपल्याला.
15 वित्त आयोगातून परवानगी मिळणार नाही कामाला.
किती खर्च कुठून येईल पैसे?
सामान्य फंड किंवा लोकवर्गणी करावं लागेल.
हा हा
सामान्य फंड किंवा लोकवर्गणी करावं लागेल.
मग बाहेर होते का गावात विचारा तुम्ही. आता इथंच क्लिअर करा, जसं आम्ही अधिकार कराल, तुमचं गावकऱ्याचं बी काय ते स्पष्ट सांगा, होते का तुमच्याकडून का नाही होत? नाही तर मग पुन्हा
म्हटलं भाऊ, पहिले आम्ही 6 लाख रुपये वर्गणी केली होती, गाव वर्गणी.
बर
60% लोक झाले होते, त्यात 40% लोकांनी दिलीच नाही.
हा बर नाही ठीक आहे, थांबा. हा मग
मग आता त्या 40% दिली तर 4 लाख रुपये होतात.
नाही मग त्याला कुठं जायचं मागायला? आम्ही का तुम्ही का कुठं जायचं?
आम्ही मागायला जातो पण ते म्हणतात प्लॉट दाखवा आमचा कुठे.
कोणाला घरं कोणाला घ्यायचे? आता एक सांगतो तुम्हाला, प्रश्न सोडवायचा असेल तर आता गावामध्ये काही व्यक्ती येत असतील, गावातल्या गावात जमत नसेल तर ते बाजूला ठेवून करून घ्यायचं असेल. आता आता सांगा, यायच्या पंचायत समितीजवळ कोणता वेगळा फंड नाही, टाउन प्लॅनिंगवाले त्याचा नकाशा काढून दिला, भूमी अभिलेखवाले तुम्हाला सगळं मोजून करून द्यायला तयार आहे. पण तुम्हाला तिथं ते नुसते मोजून देतील आणि ते दगड ठेवतील, राहतील का जाग्यावर?
नाही.
मग तुम्हाला जर पक्क्या खुणा विकत आणा लागतील, खुणा रवा लागतील,
पुन्हा आणले होते भाऊ आम्ही, पण द्या पुन्हा आणले, पण ते अतिक्रमवाले घरात फरशी केली उठून.
मग पुढे नेल्या लोकांना नाही. नाही मग तुमचं काय म्हणणं आहे की घरात सरप निघला तर पाहुण्याच्या हातात काडी देऊन टाकायची? आमच्या हातात सरप मारायच्या मागे आहे का तुम्ही?
नाही, तेच म्हणणे द्यायचं, तेच म्हणणे आहे.
नाही नाही नाही,
तर कसं आहे तुम्हाला माळेकर, आता तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे, जुन्या लोकांना माहिती आहे, नवीन पोरायला माहित नसेल, फक्त मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. ही कामं कोणाची आहेत तुम्ही सांगा.
पुन्हा आणतो आम्ही.
गावातले ज्येष्ठ नागरिक म्हणून ही जबाबदारी कोणाची आहे? आता गावातले 60% लोक त्याला मदत करतात का 40% करत नाहीत, तो भाग वेगळा आहे, तो गावाचा विषय. आणि आता इथं तुम्ही जे बसलेले ते आपण 60% लोकांसाठी किंवा 40% लोकांसाठी बसलो का? आपण 100% बसले, सगळ्या गावाचा प्रश्न सोडवायसाठी आपण बसले. मग आता जे येणार नाही ते बाजूला ठेवून शेवटी ऐका एक मिनिट, शेवटी एक मिनिट ऐका ना, हो एक मिनिट बापू ऐका ना, असलं तर एक काम करा, जे देणार नाही त्याच्या ग्रामपंचायतला नोंदी असतील ना, कोण वर्गणी दिली, हिशोब असेल ना लिहे,
बाकीचे लय किचकिच करतात, माझ्या जरशी का थांबत नाहीत.
आहे.
यायनं नाही दिली आहे ना, हे प्लॉट ताब्यात करून कोणाच्या ताब्यात देणार आहे आपण?
ग्रामपंचायत.
ताब्यात ग्रामपंचायत देणार ना वाटप करून. मग ग्रामपंचायत ताबा देताना त्याचे वसुले होती नाही, आज झाल्याच्या नंतर तो होतील.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
बरोबर, बरोबर आहे.
आता तुम्ही जर अगोदरच दिले पाहिजे हे करत बसले तर आणखीन बी आणखीन 10 वर्ष प्रश्न सुटणार नाही तुमचा.
नाही, ते लोकवर्गणीतून आम्ही खुणागिना मारतो.
लोकवर्गणीतून ते पुढाकार घ्यावाच लागणार आहे तुम्हाला. ग्रामपंचायत असतील, गावातले कार्यकर्ते असतील, सगळे जण त्या गावापुरते बसा. त्या खुना आणणं, रवणं आणि गावकरी श्रमदानात जर मदत करा ना, नसल वर्गणी होत तर श्रमदानात करा जर त्या अधिकारी लोक सांगतील त्याप्रमाणे.
करतो, करतो.
हा, मग झालं. मग आता एक मिनिट, आता प्लॉट पडले म्हणजे समजा आता प्लॉट तर झाला ना विषय, आता राहिला वाटपाचा विषय.
हो.
आता लेआउट टाकत असताना लेआउट तुम्ही टाकणार आहे, लेआउट तुम्ही देणार आहे टाकून, लेआउट टाकायला काय अडचणी येतील ते सांगा.
सरकार मान्य
नाही नाही, लेआउट टाकायला सगळ्यात महत्वाचं भाऊ.
काय अडचण येतं? लेआउट पडू शकते का मोजून घेतल्यावर?
बंद आहे त्याचे आता.
हा.
सरकार मान्य दोन नंबर.
बर. मग आता ती जमीन कोणाच्या ताब्यात आहे? अतिक्रमण कोण काढल? कोण आहे ग्रामसेवक? कोण काढल? मग ते तुमचा विषय आहे. आता तुमचे स्थानिक विषय बी आमच्याजवळ कशाला मांडता तुम्ही?
सरपंच पाहा तुम्ही सरकार मान्य झालं ना, उद्याच पेपरला बातमी लावतो सरकार मान्य. उद्याच बातमी लावतो. हो ना मग.
हा.
मी पण लावतो ना ते बातमी आम्हाला पण
हा.
मान्यता
चिपकून दिली रोडच्या कडे.
धंदा बंद केला का चालू इथे सांगा
त्यांचं म्हणणं आहे, आम्ही जिथे आम्हाला तिथंच द्या, आम्ही जागा सोडायला तयार.
अरे हो, त्यांना जिथे येईल तिथं द्या, त्याच्याबद्दल बी आमचं दुमत नाही.
सगळं जप्त करून जमा करते तर बातमी देते.
तुमच्या गावकऱ्याचं जशी सहमती होईल तशी तुम्ही घ्या, त्याला आमचं नाही.
कुठला तो सरकार मान्यवाला कोणी पहिलं
बा, हा जो प्लॉटचा जो नियम आहे, एक तर गावाच्या ग्रामसभेनं जो निर्णय घेतला की प्लॉटचं वाटप कसं करायचं, बरोबर आहे नियोजन साहेब? तुम्ही जर ठरवलं गावातल्या ग्रामसभेनं की आम्हाला समाजवाईज प्लॉट घ्यायचे, तर तुम्हाला घ्यायचे ते अधिकार तसे देता येतात. तसे बऱ्याच गावात आपण करून दिलेले आहेत. आपल्या इकडे बी पुनर्वसन आपल्याच काळात बरेचसे झालेले आहेत. समाजवाईज म्हटलं तुमच्या गावकऱ्याला ग्रामसभेनं ठरवायला पाहिजे, तो अधिकार तुमचा आहे गावकऱ्याचा. एक नसल होत तर दुसरी पद्धत आहे चिठ्ठ्या पद्धती. आता चिठ्ठ्या पद्धतीनं जर म्हणलं.